कोणाकडून सुद्धा एक रुपया घेत असताना, मदत घेत असताना विचार करा, तो बदला किती घेईल. कधीही लक्ष, मानवी जीवनातला सगळ्यात उच्च सिद्ध, उपाशी राहा पण हलकट माणसाचं घेऊ नका. ही भारतीय संस्कृती. संस्कृतमध्ये म्हण आहे जी मेघदूतमध्ये आलेली, अतिशय सुंदर आहे. यांच्या मोघा वरमधिगुणे नाधमे लब्ध कामा. मोठ्या माणसाकडे जाऊन मागा, मागणं फुकट गेलं तरी चालेल. म्हण काय सांगते ती मराठीतून सांगते तुम्हाला. यांच्या मागा तुम्ही, मोघा फुकट गेली तरी चालेल, पण वरम अधिगुणे, जे श्रेष्ठ गुणाने युक्त आहे त्यांच्याकडे मागणी फुकट गेली नाही म्हणलं तरी चालेल. नाधमे लब्ध कामा. हलकट माणसं जर पूर्ण करत असतील ना, तर तिथून आपली कामना पूर्ण करून घेऊ नका. वसुली त्यांची फार वाईट असते.